सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, बारावी बोर्डाच्या प्रचलित पद्धतीत बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि याबाबत शिक्षण मंत्रालयाला एक अहवाल सादर करण्यात आला आहे. नववी ते बारावी अशा चारही वर्गातील गुणांचा विचार केला जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या रचनात्मक मूल्यांकनावर देखील भर दिला जाणार आहे. तसेच आणखी या रिपोर्टमध्ये काय दिलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. मित्र हो, दहावी आणि बारावीच्या प्रचलित परीक्षा पद्धतीवर अनेक तज्ज्ञांची मते मतांतरे आहेत. बारावी बोर्डाच्या निकालाच्या पद्धतीत बदल करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एन सी ई आर टीच्या परख युनिटने बारावी बोर्डाच्या परीक्षेच्या संदर्भात शिक्षण मंत्रालयाला अहवाल सादर केलेला आहे. यामध्ये सर्व शालेय बोर्डांच्या परीक्षांमध्ये मूल्यमापन प्रक्रिया एकसमान करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यात आलेल्या आहेत. सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना टेन्शन असतं ते दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षांचे. मात्र आता नववीपासूनच पालक आणि विद्यार्थ्यांना परीक्षा गांभीर्याने घ्याव्या लागतील, कारण तुमच्या बारावीच्या बोर्डाच्या निकालावरच नववीच्या परीक्षांचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण एन सी ई आर टीच्या परख युनिटने शिक्षण मंत्रालयाला तसा अहवाल सादर केलेला आहे. त्यासाठी प्रत्येक परीक्षेला विशिष्ट वेटेज देण्यात येणार आहे. हा फॉर्म्युला नेमका कोणता आहे ते आपण समजून घेऊया. नववीच्या परीक्षेला पंधरा टक्के इतका वेटेज असेल, दहावीला वीस टक्के, अकरावीला पंचवीस, तर बारावीला सर्वात जास्त म्हणजे चाळीस टक्के वेटेज असेल. परत अहवालानुसार विद्यार्थ्यांचे मूल्यमापन हे फॉर्मॅटिंग असेसमेंट म्हणजेच रचनात्मक मूल्यांकनावर असणार आहे. त्यामध्ये सत्र परीक्षा, परीक्षा रिपोर्ट कार्ड, गट चर्चा, प्रकल्प आदी सर्व घटकांचा विचार होणार आहे. बोर्डाने नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कच्या अनुषंगाने क्रेडिट ट्रान्सफरची प्रणाली विकसित करावी अशी सूचना आता परखने केलेली आहे. हा अहवाल सर्व शाळा मंडळांना त्यांच्या अभिप्रायासाठी पाठविण्यात आलेला आहे. तसेच या अभिप्रायासाठी वेगवेगळ्या राज्यातून अधिकाऱ्यांच्या बैठका सुद्धा घेण्यात आलेल्या आहेत. या मंथनातून गुणवत्तापूर्ण निकाल पद्धती तयार व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.